जय जगत. नंदा म्हात्रे आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी संवाद साधतीये. हा विषय आहे आपल्या 13 गावामधून जाणाऱ्या गेल इंडिया गॅस पाईपलाईन संदर्भातला. ही गॅस पाईपलाईन प्रोपेन ह्या वायूशी संबंधित आहे आणि गेले साधारण 2021 पासूनच सातत्याने ह्याला इथे शेतकरी विरोध करतायत. तेव्हा 13 गावातनं जरी ही पाईपलाईन जात असली तरी तिचा परिणाम मात्र त्या गावांव्यतिरिक्त आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवर सुद्धा होणार आहे. मला एक कळत नाही की आपण सुरुवातीपासूनच आहे आणि आपल्या जमिनी आपल्याला द्यायच्या नाही आहेत, असं सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे. वेळेत हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकतींवरच्या कोणत्याही सुनावण्या न करता किंवा त्या सुनावणीनंतरचा अहवाल केंद्राला न पाठवता हा प्रकल्प आपल्यावर लादला जातोय. ह्या विषयावरती सातत्यानं काम करणारं 24 गाव संघर्ष समिती असेल, गेल इंडिया गॅस पाईपलाईनचे बाधित शेतकरी असतील, ही सर्व मंडळी सातत्याने लढती. आम्हीही त्या आंदोलनाच्या सहभागी राहिलेले आहोत. एकूणच ह्या सगळ्याचा अभ्यास करता असं दिसून आलं की जनसुनावणीला जेव्हा हे अधिकारी आले होते, नगर परिषदेमध्ये जी सुनावणी झाली तिथे सुद्धा आम्ही विचारलं की बाधित शेतकरी किती आहेत, किती शेतकऱ्यांनी हरकती घेतल्या, त्या हरकतींवरती सुनावण्या झाल्या का, तर ह्याचा कोणताही डेटा त्या अधिकाऱ्यांकडे नव्हता, आजही तो नाहीये. सातत्याने आपण त्याला विरोध करतोय. काही मंडळींनी तर त्याच्यामध्ये पर्यायी समुद्र मार्गाने ती पाईपलाईन नेण्यात यावी, जसं अलिबाग विरार कॉरिडॉर आहे, म्हणजे शेतकऱ्यांची जमीन वाया जाणार नाही, कारण ह्या पाईपलाईनच्या दोन्ही बाजूला कोणतंही बांधकाम करता येणार नाहीये साधारण 30 मीटरपर्यंत, म्हणजे तेवढी जमीन ती वापरताच येणार नाहीये हे प्रत्यक्षात तिथे स्पष्ट होतंय. बरं, हा प्रोपेन गॅस जो आहे तो आपल्या काही कामाचा आहे का, तर त्याचं उत्तर नाही. औद्योगिकीकरणासाठी लागणारा हा स्फोटक वायू आहे आणि ती पाईपलाईन जी आहे तो वायू नेणारी ती अगदी शेताच्या मधोमध जाणार आहे. कुठे गळती झाली तर मात्र भविष्यामध्ये अत्यंत मोठं नुकसानाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. कित्येक लोकांचे जीव ह्यामुळे जाणार आहेत. ह्या आता जमिनी ज्या आहेत ह्या पेट्रोलियम कायदा 1962 अन्वये भूवापरासाठी घेतल्या जात आहेत, पण या कायद्याच्या संपादन प्रक्रियेमध्ये बाधितांनी प्रत्येक स्तरावर संपादनाला विरोध केलेला असूनही त्या विरोधाला मात्र कुठेही शासनाने जुमानलेलं नाहीये. वास्तविक महाराष्ट्र जमीन संपादन कायदा 2013 च्या अनेक मूलभूत तरतुदींचं त्याच्यामध्ये उल्लंघन केलेलं आहे, हे आमच्या सातत्याने लक्षात आलंय. कारण शेतकऱ्यांचा विरोध आहे हा केंद्राला पाठवल्याचा कोणताही अहवाल गेल इंडिया कंपनीने किंवा भूसंपादन करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत आंदोलकांना दिलेला नाही. एक छोटंसं पत्र सुद्धा नाहीये की इतक्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे.
तर हा सगळा जो विरोधाभास आहे तो अत्यंत चुकीचा आहे. आता सरकारच्या म्हणण्यानुसार जर ही पाईपलाईन जमिनीखालून जाणार असेल तर मग शेतकऱ्यांकडून इंजिमेट अधिकार किंवा मालकी हस्तांतर का मागितला जातोय? आपल्याला माहिती आहे पाण्याची पाईपलाईन, कोणती पाईपलाईन जमिनीखालून जाणार असेल तर त्याला शेतकऱ्यांच्या संमतीची गरज नाही. पण ह्या प्रक्रियेमध्ये मात्र शेतकऱ्यांच्या मालकीचा हक्क जो आहे तो हस्तांतर मागितला जातोय की ती संपादन केली जाते जमीन. हेच ह्याच्यावरूनच हे स्पष्ट दिसतंय की प्रत्यक्षात नियमबाह्य बळकावणी सुरू आहे. प्रकल्पाचा लाभ कोणालाच नाहीये. प्रकल्प स्थानिक ग्रामस्थांसाठी आहे का? तर नाही. स्थानिक उद्योगांसाठी आहे का? हा वायू थेट बंदर व बाहेरील उद्योगांसाठी नेला जाणार आहे. जिल्ह्यात गॅसवर आधारित कोणताही प्रकल्प नाहीये, कोणत्याही इंडस्ट्री नाहीये, तरीसुद्धा ही पाईपलाईन टाकलेली आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ग्रामसभेचा कौल असेल, जनसुनावण्या असतील, पर्यावरण विषयक मंजुरीच्या सुनावण्या असतील, हे सगळ्या त्याच्यामुळे 2013च्या कायद्याखालील जनतेच्या संमतीशिवाय संपादन शक्य नाही ही तरतूदच मुळात पूर्णपणे पायदळी तुडवण्यात आलेली आहे. प्रकल्पासाठी ज्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत त्या देखील कायदेशीररित्या पूर्णपणे संशयास्पद. जसं मी आधी सांगितलं की लोकांनी वेळेत हरकती घेतल्या, लोकांनी आपलं म्हणणं मांडलं की का नकोय, का जमीन द्यायची नाहीये, पण त्याचीही कुठेही रेकॉर्डवर त्यांनी घेतलेलं नाहीये. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये आंदोलनाच्या दरम्यान मी एक नोटीस केलं की आपले पेणचे राज्यसभा खासदार जे आहेत त्यांनी हा विषय वास्तविक तिथे उपस्थित करायला पाहिजे होता. योग्य व्यासपीठावर त्यांनी तो मांडणं गरजेचं होतं. ते प्रांताधिकारी कार्यालयांमध्ये येऊन गेल इंडियाच्या बाधित शेतकऱ्यांना सोबत घेऊन मीटिंग करतात आणि सांगतात की ही आमची जमीन नासवू नका, पर्यायी मार्गाने न्या, पण त्याचं कोणतंही रेकॉर्ड नाहीये. ही चर्चा केवळ हवेतली चर्चा आहे. ह्याचं कोणतंही रेकॉर्ड नाही, कोणतं प्रोसिडिंग नाहीये, कोणताही लेखी दस्तावेज केंद्राला पाठवण्यात आलेला नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. कारण अशा त्यांनी 2-4 मीटिंग प्रांताधिकारी कार्यालयात घेतल्या, आम्ही त्याचं प्रोसिडिंग मागितलं, कोणतंही प्रोसिडिंग आम्हाला दिलेलं नाहीये. तर जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी एखादा विषयामध्ये मध्यस्थी करतात तेव्हा अर्थात जनतेला वाटतं की आता आपला हा प्रश्न मार्गी लागेल, योग्य व्यक्ती ह्या विषयामध्ये आता इन्व्हॉल्व्ह झालेली आहे आणि हा विषय व्यवस्थित मांडला जाईल, हा एक विश्वास असतो. पण प्रत्यक्षात मात्र हे फक्त आणि फक्त हा भास निर्माण केला जातो की आम्ही शेतकऱ्यासोबत आहोत. खरंच आहेत का? मग खरंच आहेत तर मग त्याचे पुरावे का नाही आहेत? का त्यांनी लोकसभेमध्ये हा विषय मांडला नाही? का त्याचं प्रोसिडिंग बनलं नाही? का ते प्रोसिडिंगवरती पाठवण्यात आलं नाही? काहीच नाहीये, एक साधं पत्र नाहीये. इथल्या स्थानिक आमदारांचं, खासदारांचं, राज्यसभा खासदारांचं एक साधं पत्र सुद्धा आम्ही त्या शेतकऱ्यांच्या सोबत आहोत, तरी हा प्रकल्प पर्यायी मार्गाने, इतकं साधं चाळ उडीचं पत्र या लोकप्रतिनिधींनी दिलेलं नाहीये. ही किती म्हणजे घातक गोष्ट आहे लोकशाहीमध्ये आणि लोकांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांमध्ये, साधारण शेतकऱ्यांमध्ये हा किती मोठा पॉवर डिस्टन्स की आम्ही फक्त भासू आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण प्रत्यक्षात आम्ही काय करणार नाही, हे तुम्हाला लढूही देणार नाही, आम्ही फक्त भासवणार तुम्हाला, आम्ही सोबत आहोत पण आम्ही काही करणार नाही, आमच्या अपेक्षा करू नाही ते म्हणायचंय का, हा खरा प्रश्न आहे. तर यामध्ये आपल्याला अत्यंत ही गैरजबाबदार पद्धतीची ही भूमिका दिसतीये. गेल इंडिया कंपनीची भूमिका सतत आडमुठी दडपशाहीची राहिलेली आहे. पर्यावरणीय त्रास आणि शेतीची हानी ह्याच्याशी त्यांना काही एक घेणं देणं नाहीये. फक्त त्यांनी प्रशासनावर दबाव आणून मग इथल्या जिल्हाधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस यंत्रणा असेल, यांच्यावरती थेट दबाव येतो की तुम्ही तिथे काय करताय, तुम्ही का तिथे लक्ष घालत नाही आहात. म्हणजे पाण्याच्या योजना पूर्ण करण्यासाठी ह्या अधिकाऱ्यांनी कधी इतका वेळ दिला नसेल जितका या गॅस पाईपलाईनसाठी दिला असेल. म्हणजे हा दबावामुळे वेळ आहे का? ह्याचं उत्तर काय आहे? तर असू शकतं असं की त्या अधिकाऱ्यांवरती तो दबाव आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये आपलं हित काय आहे, हा शेतकऱ्यांचा बळी देण्याचा प्रयत्न का सुरू केलेला आहे? आपल्याकडे सध्या सिंचन प्रकल्पाचं सुद्धा काम सुरू झालेलं आहे, मग आता त्याच्यामध्ये ही गॅस पाईपलाईन अडसर ठरणार आहे का? तर नक्कीच त्याचं उत्तर होय असणार आहे. कारण गॅस पाईपलाईन कुठल्या रस्त्याने जाते, सिंचन योजना जी आहे आपलं पाईपलाईनद्वारे कालवा जो येतोय ते कुठल्या मार्गाने येते, हा सगळ्यामध्ये खूप किचकट आहे. एकमेकांशी या डिपार्टमेंट दोन्ही बोललेले नाहीये. तर ह्याच्यात संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला समजून घेतलं पाहिजे आणि हा विषय प्रभावीपणे मांडला पाहिजे आणि लढाई खरी लढली पाहिजे. लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत काही केलेलं नाहीये हे सिद्ध झालंय, कारण हा प्रकल्प आता सुरू झालेला आहे प्रत्यक्षात. ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. सिंचनाचं लाभक्षेत्र असताना आपल्या सुपीक जमिनी तिथे वाया जात आहेत. आपण मुंबईपासून इतक्या जवळ आहोत. आज सिंचनामुळे आपली जमीन सुपीक होणार आहे. आपल्या जमिनींचा किंमत जी आहे ती अगदी सोन्याचा भाव जसा वाढतो त्याच्या कैक पटीने आपल्या जमिनींच्या किमतीसुद्धा वाढणार आहेत, आपलं जीवनमान सुधारणार आहे. पण हे सगळं यांना खरंच नको आहे. तर ह्याच्यामध्ये संबंधित विभागाशी उच्चस्तरीय बैठकी झाल्या पाहिजेत, लोकप्रतिनिधींनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि जनतेच्या संघर्षाशिवाय हे खरं तर शक्य नाही आहे. कारण जनता जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधीसुद्धा त्याची दखल घेत नाही आहेत. आणि आपल्याला स्पष्टपणे अगदी आरशाप्रमाणे लोकप्रतिनिधी काय करतायत हे बघायला शिकलं पाहिजे. ते आपल्या आंदोलनात येतात, आपल्यासोबत बोलतात, आपल्याला भासवतात की आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण ऑन रेकॉर्ड ते काही करतायत का?
हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कुठे पत्रव्यवहार केलात का? माझं आजही आव्हान आहे इथल्या आमदारांना, राज्यसभा खासदारांना, लोकसभा खासदारांना की त्यांनी दाखवावं गेल इंडिया कंपनीला त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूनी कोणतं पत्र पाठवलंय का? सार्वजनिक करावं त्यांनी ते पत्र. मी त्यांची माफी मागायला तयार आहे की हा माझ्याकडे कदाचित आली नसेल माहिती, पण आपल्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेले आहेत, आम्ही स्वतः सांगू ना तसं. पण आता हे इतकं जवळ आलंय आणि आता सुद्धा आपण गप्प बसलो. यांच्या ज्या संशयास्पद भूमिका आहेत की आम्ही लोकांच्या सोबत आहोत आणि प्रत्यक्षात काहीही न करण्याची जी भूमिका आहे ही लोकांनी समजून घेतली पाहिजे. लोकांना फसवलं जातंय ही वस्तुस्थिती आहे. आंदोलनाला तुम्ही भेट देता, तिथे येऊन फोटो सेशन करता, बातम्या लावता आणि प्रत्यक्षात मात्र काही होत नाहीये. का प्रांताधिकाऱ्यांना सांगितलं जात नाही की तुम्ही हे प्रोसिडिंग बनवा आणि पाठवून द्या संबंधित कंपनीला? तर हे सगळं व्हायला पाहिजे ना. आपण लक्ष द्यायला ह्याच्यामध्ये न्याय, नाहीतर हे असं सुरू राहणार. लढणारे लोक तरी खरे आहेत. आज मला असं समजलं की गेल इंडियासाठी जमीन संपादन केली जाणार आहे, मग आपण भाववाढ करण्यासाठी जाऊया, 6 लाख देत्यात तर 8 लाख मागूया गुंठा, 10 लाख मागूया. तर हे सगळं सुरू झालंय. ही सगळी परिस्थिती सुरू झालेली आहे आणि ही वाईट आहे ना. आपण बोललं पाहिजे ना त्याच्यावरती. कोण आहे ती मंडळी की जी अशी एजंट, त्याच्यामागे ह्यांना तोटा आहे का, ते पुढाकार घेत आहेत ह्या सगळ्यासाठी, हे बघितलं पाहिजे ना आपण. आणि त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. गेल इंडिया हा काही बाधित शेतकऱ्यांशी संबंधित प्रश्न नाहीये, हा आपल्या संपूर्ण तालुक्याशी संबंधित प्रश्न आहे. ह्याच्यासाठी आपल्याला गंभीर व्हावं लागेल, नाहीतर भोपाळ गॅस दुर्घटना जशी झाली तशी भविष्यामध्ये ती दुर्घटना झाली तर मात्र आपल्याला निसर्ग माफ करणार नाही आणि परमेश्वर सुद्धा माफ करणार नाही का आज आपण झोपून राहिलो. तर हा फक्त त्या बाधित शेतकऱ्यांचा प्रश्न नाहीये, इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा प्रश्न आहे. कारण उद्या जर ह्याच्यामध्ये अपघात झाला तर त्यामध्ये आपल्या सगळ्यांचे जीव जाणार आहेत, आपल्या सगळ्यांना त्याचं नुकसान होणार आहे. ही काळजी आपण घेतली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगते आणि आवाहन करते की लोकप्रतिनिधींनी याविषयीची भूमिका स्पष्ट करावी. ते जर आमच्यासोबत आहेत तर ते कसे आहेत हे त्यांनी स्पष्ट करावं, एवढंच या निमित्ताने सांगते आणि इथेच थांबते. जय जगत.
कोणचा फोन आलता?